नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे double Y academy online platform चॅनलवर पुन्हा एकदा मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत अंगणवाडी सुपरवायझर परीक्षा असेल किंवा महिला बाल विकास भरती किंवा समाज कल्याण भरती, विविध सरळ सेवा भरतीमध्ये जी के सामान्य ज्ञान विषयामध्ये तुम्हाला योजना विचारल्या जातात, या राज्य सरकारच्या असोत किंवा केंद्र सरकारच्या असोत. तर आपल्याला सर्व महत्त्वाच्या योजनाची सिरीज आपण सुरू केलेली आहे. आजचा जो पार्ट आहे आपला तो सेकंड नंबरचा आहे, तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. तसेच आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये जे बॅच स्टार्ट झालेली आहे anganwadi supervisor fast track revision batch, ही बॅच आयसीडीएस व संगणक विषयासहित अवेलेबल असणार आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर बघायला मिळणार आहेत. Taste series, E book notes मोफत स्वरूपामध्ये व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच अवेलेबल असणार आहे. या बॅचची जी फी आहे अगदी कमी शुल्कामध्ये पाचशे पंचावन्न रुपयामध्ये तुम्हाला परचेस करता येणार आहे. याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. जास्त वेळ न घेता ज्या योजना आहेत आपण आतापर्यंत बघितल्या सात योजना संदर्भात माहिती बघितलेली आहे. त्यानंतरची पुढची योजना आहे अमृत आहार योजना. या योजनेला डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम माजी राष्ट्रपती यांचं नाव देण्यात आलेलं आहे. सुरुवात झालेली आहे तीन नोव्हेंबर दोन हजार पंधरा साली, बरोबर आहे. तुम्हाला साल विचारलं जाते. एपीजे अब्दुल कलाम अमृत योजना हा महाराष्ट्रातील बाल विकास कार्यक्रम आहे. महिला बाल विकास विभागाअंतर्गत ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासनाने तीन नोव्हेंबर दोन हजार पंधरा रोजी या सुधारित योजनेला मान्यता दिलेली आहे. लाभार्थी यामध्ये अंगणवाडी क्षेत्रातील गरोदर स्त्रिया, स्तनपान करणाऱ्या माता, सात महिन्यापासून ते सात वर्षापर्यंतच्या सर्व बालके याकरिता पात्र असणार आहेत. त्यानंतर गरोदरपणाची नोंद अंगणवाडी झाल्यापासून ते बाळ सहा महिन्याचे होईपर्यंत मातांना अमृत आहार पुरवणे आहार योजनेचा लाभ मिळणार आहे. याचा उद्देश काय आहे बरं? यामध्ये अनुसूचित क्षेत्रातील बाल मृत्यू दर, कुपोषण, माता मृत्यू दर, कमी वजनाची बालके जन्माला येणे यासारख्या गंभीर समस्यांचे निर्मूलन करणे याचा एकमेव उद्देश आहे अमृत आहार योजनेचा. या योजनेला तुम्हाला नाव पण विचारलं जाईल, कोणाचं देण्यात आलेलं आहे तर डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम यांचं नाव देण्यात आलेलं आहे. ही योजना कोणाकरिता आहे? एस सी एस टी जे नागरिक आहेत, ज्या महिला आहेत एस सी आणि एस टी प्रवर्गातील, ओके, आदिवासी क्षेत्रामधील ज्या महिला आहेत त्यांच्याकरिता ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतर राज्य मानव विकास कार्यक्रम नवी योजना आहे, वीस जून दोन हजार सहा रोजी सुरू झालेली आहे.
यामध्ये राज्यातील अतिमागास बावीस जिल्ह्यांचा मानव विकास निर्देशांक उंचावणे या संदर्भात का या योजनेचा उद्देश आहे. पुढे पंधरा जिल्ह्यामधील क वर्ग नगरपालिका क्षेत्राची याची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. यामध्ये बावीस जिल्ह्यामधील एकशे पंचवीस तालुके आणि पंधरा जिल्ह्यामधील त्रेचाळीस क वर्ग नगरपालिकांमध्ये मानव विकास निर्देशांकाचा निर्देशांक वाढविणे. त्यानंतर राज्यातील बारा अतिमागास जिल्ह्याचा मानव विकास निर्देशांक उंचवण्याकरिता राज्य सरकारने महाराष्ट्र राज्य सरकारने एकोणतीस जून दोन हजार सहा रोजी मानव विकास निर्देशांक मिशनची स्थापना केलेली आहे. त्यानंतर बारा जुलै दोन हजार बारा रोजी मानव विकास कार्यक्रमाचा लाभ अधिकाधिक लोकांना मिळावा या उद्देशाने पंधरा जिल्ह्यातील क वर्ग नगरपालिका क्षेत्रात याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे. त्यानंतर पुढचा जो योजना आहे राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम, याची सुरुवात एक एप्रिल दोन हजार तेरा साली करण्यात आलेली आहे. दोन हजार आठ पासून राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानांतर्गत शालेय आरोग्य कार्यक्रम राबविण्यात येत होता. सहा ते अठरा वर्ष वयोगटातील शहरी तसेच ग्रामीण भागातील शालेय विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करणे या कार्यक्रमाचा उद्देश आहे. वयोगट तुम्हाला विचारला जाऊ शकतो, सहा ते अठरा वर्ष वयोगट. त्यानंतर लहान मुलांमधील जन्मजात विकृती, कमतरतेमुळे होणारे आजार, वय वाढीच्या वेळी होणारे आजार यांचे वेळोवेळी वेळीच निदान करून उपचार करायचा आहे. त्यानंतर पुढचं दिलेलं आहे योजना मोबाईल मेडिकल युनिट. कशा संदर्भात आहे? माता आरोग्य, नवजात बालके, बाल आरोग्य, बाल आणि पौगंडावस्थेतील आरोग्य, पुनरुत्पादक आरोग्य, गर्भनिरोधक सेवा, क्रोनिकचे व्यवस्थापन या बारा थीमॅटिक क्षेत्रात क्षेत्रांतर्गत सेवाचे सुचविलेल्या पॅकेजच्या तरतुदीद्वारे पीएचसी प्राथमिक आरोग्य केंद्र साठी तांत्रिक आणि सेवा गुणवत्ता मानकांची पूर्तता करण्याकरिता एम एम यू सेवांची परिकल्पना केली जाणार आहे. यामध्ये उद्देश काय आहे? आयुर्मान वृद्धी, माता मृत्यू दर आणि बाल मृत्यू दर या हा कमी करणे. कार्यक्रम कुठे राबवण्यात येणार आहे? दुर्गम अतिदुर्गम भागात फिरती रुग्णालय असणार आहेत. ज्या सेवा प्राथमिक आरोग्य केंद्रात मिळतात त्या सेवा या रुग्णवाहिकेमार्फत प्रत्येक क्षेत्रामध्ये आदिवासी क्षेत्रामध्ये राबवली जाणार आहेत. यामध्ये शस्त्रक्रिया वगळता, शस्त्रक्रियेची सेवा वगळता सर्व सेवा पुरवल्या जाणार आहेत. ठीक आहे, पुढे दिलेला आहे आदिवासी बहु अतिदुर्गम भागात एक पेक्षा जास्त आहेत किंवा गोंदिया किंवा नंदुरबार या दोन जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात एकूण चाळीस युनिट कार्यरत आहेत. पुढची योजना पूर्वी ज्या अकॅडमीमध्ये बॅच स्टार्ट झालेली आहे यामध्ये समाज कल्याण बॅच, फास्टॅग रिव्हिजन बॅच सुरू झालेली आहे. सर्व विषयासहित आपल्याला अवेलेबल असणार आहे. फक्त पाचशे पंचावन्न रुपयामध्ये ही बॅच अवेलेबल असेल. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, त्यासोबतच सर्व विषयाचे recorded lecture, test series, e book notes, digital बोर्डवरती live class, video download करण्याची सुविधा, सर्व फॅसिलिटी तुम्हाला उपलब्ध असणार आहेत. अजून ज्या योजना राहिलेल्या आहेत त्याविषयी आपण माहिती बघूया. माझी कन्या भाग्यश्री योजना, सुकन्या योजना झालेली आहे. महात्मा ज्योतिबा फुले जीवनदायी आरोग्य योजना पण ठीक आहे, ते बघूया आपण एक वेळेस परत. महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना, जीवनदायी आरोग्य योजना आपण पाहत आहोत. जुने नाव याचं माजी पंतप्रधान राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना होतं, त्याचं नामकरण महात्मा ज्योतिबा फुले जे महाराष्ट्रातील समाज सुधारक आहेत त्यांचं नाव देण्यात आलेलं आहे. योजना जी आहे दोन ऑक्टोबर दोन हजार सोळा रोजी सुरू झालेली आहे. याचा लाभार्थी कोण असणार आहेत? दारिद्र्य रेषेखालील कुटुंब, अनाथ मुले, मुली, आत्महत्याग्रस्त शेतकरी कुटुंब याचे लाभार्थी असणार आहेत. पुढे दिलेला आहे पाच लाख रुपयापर्यंतचा विमा संरक्षण विमाचा लाभ त्यांना मिळणार आहे. कितीपर्यंतचा? पाच लाख. तुम्हाला ऑप्शन दिले जातील एक लाख, दोन लाख, चार लाख आणि पाच लाख. तुम्हाला माहिती कन्फर्म माहिती पाहिजे पाच लाखाचा विमा. त्यानंतर डायलिसिस साठी तीन लाख रुपये पात्र उमेदवारास हेल्थ कार्ड दिले जाते. एक जुलै दोन हजार बारा रोजी राजीव गांधी जीवन आरोग्य योजना सुरू करण्यात आली होती. त्यानंतर यामध्ये दीड लाख रुपयापर्यंतचे बिल होते, परंतु ही मर्यादा दीड लाखावरून पाच लाखापर्यंत करण्यात आलेली आहे. नवीन अपडेटनुसार पूर्वी या योजनेअंतर्गत तीन लाखापर्यंत विमा संरक्षण दिले जात होते आणि या योजनेचा लाभ फक्त पिवळे रेशन कार्ड धारकांना मिळत होता. परंतु जी नवीन अपडेट आपण केलेली आहे म्हणजे दिलेली आहे तुम्हाला, परंतु यामध्ये नवीन मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलेल्या निर्णयानुसार आता या योजनेअंतर्गत नागरिकांना पाच लाख रुपयापर्यंतचा विमा संरक्षण पुरवले जाणार आहे. तसेच सर्व प्रकारच्या शिधापत्रक धारकांना म्हणजे पांढरा, केसरी आणि पिवळे या सर्व शिधापत्रक धारकांना, रेशन कार्डवाल्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. ओके, त्यानंतर अकॅडमीमध्ये जी बॅच फास्टॅग रिव्हिजन बॅच सुरू झालेली आहे, महिला व बाल विकास विभाग संरक्षण अधिकारी असेल किंवा परिवीक्षिका अधिकारी यांच्या या पदाकरिता यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण सोबत टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहे. अगदी कमी शुल्क आहे, पाचशे पंचावन्न रुपयामध्ये तुम्हाला वन मंथ व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. शेवटचे दिवस राहिले अकॅडमी एक्झामचे, त्याकरिता तुम्ही फास्टॅग रिव्हिजन बॅच सुरू जॉईन करू शकता. याकरिता तुम्हाला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच आपल्याला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. आपण जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया नेक्स्ट सिरीज मध्ये भाग तीन मध्ये. भाग तीन पण असे एक एकंदरीत भाग दहा असणार आहेत. संपूर्ण योजना आपण राज्य आणि केंद्र सरकारच्या घेणार आहोत, ज्या की सर्व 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 परीक्षेकरिता उपयुक्त असणार आहे. Okay, thank you.